मराठा आरक्षणाचं स्टेटस ठेवल्याप्रकरणी सव्वीस शिक्षकांना नोटिसा, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची कारवाई. मराठा आरक्षणाच्या मागणीचा स्टेटस सोशल मीडियावर ठेवल्याप्रकरणी जालन्यातील शिक्षकांना नोटिसा पाठविण्यात आल्यात. ओबीसी नेत्यांच्या तक्रारीवरून सव्वीस मराठा शिक्षकांना व्हॉट्सअपला स्टेटस ठेवल्याप्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ह्या नोटिसा बजावल्यात. यावरून आता मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. बदनापूर तालुक्यातील नाणेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ईश्वर गाडेकर या शिक्षकाने मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान मराठा समाजाविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट केल्याची घटना घडली होती. त्यावर मराठा समाजाकडून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एकूण तीस तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यानंतर ग्रामस्थ आणि शिक्षकांना एकत्र बोलवत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन्ही बाजूच्या तक्रारी ऐकत त्यावर सात फेब्रुवारीला सुनावणी ठेवली होती. अशातच जिल्ह्यातील ओबीसी नेत्यांनी मराठा शिक्षक आरक्षण मागणीचं स्टेटस स्वतःच्या सोशल मीडियावर ठेवत असल्याचा आक्षेप घेतला होता. त्यावर आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सव्वीस मराठा शिक्षकांना सात फेब्रुवारीला सुनावणीला उपस्थित राहण्याच्या नोटिसा बजावल्यात. यामुळे मराठा समाजातून संताप व्यक्त होत असल्याचं सांगण्यात येत आहे. प्रशासन एका ओबीसी नेत्याचे ऐकून सुडाचं राजकारण करत असल्याचा आरोप मराठा समाजाकडून केला जातोय. मराठा शिक्षकांनी मराठा आरक आरक्षण मिळावं म्हणून सोशल मीडियावर काही पोस्ट टाकल्या असतील तर ते त्यांचं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, त्यांच्यावर कोणी गदा आणू शकत नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी जर सुडाच्या भावनेनं हे कृत्य करत असेल तर त्याविरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे.